स्टार प्रवाहावरील 'tujhech mi geet gaat aahe' या मालिकेने प्रेक्षकांचं मन जिंकलं होतं. ही मालिका खूप गाजली. गेल्या वर्षी 16 जूनला 'तुझेच मी गीत गात आहे' मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. पण मालिकेतील मल्हार म्हणजेच अभिनेता abhijeet khandkekar सध्या काय करतोय? 'तुझेच मी गीत गात आहे' मालिकेने निरोप घेतल्यानंतर abhijeet khandkekar वेगवेगळ्या भूमिकांमध्ये आपल्याला पाहायला मिळाला. या मालिकेनंतर अभिजित धर्मवीर 2 चित्रपटात झळकला. या चित्रपटात त्याने दादा भुसे यांची भूमिका साकारली. त्याचबरोबर अभिजित क्रिमिनल्स चाहूल गुन्हेगारांची या कार्यक्रमातही झळकला. त्यानंतर अभिजित विविध कार्यक्रमांमध्येही पाहायला मिळाला. सध्या अभिजितच्या कझाकिस्तानच्या ट्रिपचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. अभिजितची पत्नी सुखदा खांडकेकरने नुकतेच कझाकिस्तानच्या ट्रिपचे फोटोज आणि व्हिडिओज सोशल मीडियावर शेअर केलेत. यामध्ये अभिजित पत्नी सुखदाबरोबर मजामस्ती करताना पाहायला मिळतोय. त्यांच्या या ट्रिपच्या फोटोज आणि व्हिडिओजने चाहत्यांचं विशेष लक्ष वेधलं. याशिवाय अभिजित अनेक कार्यक्रमांचं सूत्रसंचालन सुद्धा करताना दिसतोय. अभिजितला पुन्हा नव्या मालिकेत पाहण्यास तुम्हाला आवडेल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.